नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेज बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशीच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा येथील म्हैस बाजारात. मित्रांनो बघून घ्या, आज चौदा सप्टेंबर, दैनंदिन पावसाचं वातावरण असून सुद्धा या ठिकाणी भरपूर प्रमाणात बाजार भरलाय. तर कसा बाजार भरलाय मित्रांनो बघून घ्या. चला तर मित्रांनो जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. वार रविवारचा नांदेड कामठा म्हैस बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी फेसबुक पेज व यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा येथील म्हशीच्या बाजारामध्ये. बघून घ्या मित्रांनो, सततचं पावसाचं वातावरण असून सुद्धा या ठिकाणी भरपूर प्रमाणात बाजार भरलेला आहे. तर आज आपण परभणी येथील व्यापारी असलेले अकबर बादशाह यांच्या दावणीला आल्या. तर यांच्याकडे दोन लागलेल्या म्हशी आहेत. तर या ठिकाणी मी तीन ते आठ महिने लागण म्हशीचा बाजार दाखवतोय मित्रांनो. मामा, ही किती महिन्यात लागलेली आहे?
चार महिने.
चार महिन्याची लागलेली आहे. जापर नाही तेवढी ओरिजिनल, पण क्रॉसमध्ये आहे. काय ठेवली किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायले. दूध आहे सध्या हिला?
नाही दूध.
दूध नाही. चालते चालते. पंच्याहत्तर हजार सांगाले, दूध नाही म्हणाले. हिचे काय सांगितले?
चार महिन्याची आहे, सात लिटर दूध.
चार महिन्याचे आहे, दोन्ही टाइम तीन तीन लिटर दूध आहे.
सात म्हणलं.
सात लिटर हो, म्हणजे दिवसाचं
दोन्ही टाइम.
हो साडेतीन चार किंवा असंच की हा टाइमला. काय किंमत ठेवली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगाले, चार महिन्याची लागलेली आहे.
मुर्रा आहे मुर्रा.
हो, मुरामध्ये येते, बघून घ्या. थोडा कसाची क्वालिटी मित्रांनो. मामा टोपल्यावर आहे दूध? बर बर.
चला, ही आणली चार महिन्याची, स- तीन लिटर दूध आहे, तीन तीन.
हिची काय सांगायला?
ऐंशी ऐंशी.
ऐंशी हजार रुपये सांगाले, मुरामध्ये आहे मित्रांनो.
चार महिन्याची आहे, सहा लिटर.
सांगा मोबाईल नंबर.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव त्र्याण्णव.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव त्र्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देता की? घ्या मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची लागण म्हैस आहे. सहा महिने झालं लागलेली आहे अमर खानच्या दावणीला. दादा काय किंमत ठेवली हिची? एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगलेत. आज सहा महिने लागणमधलं विशेष आकर्षण आहे नांदेड बाजारचे. एकदम मोठ्या मापात आहे, पाच साडेपाच फूट हाईटमध्ये म्हैस आहे मित्रांनो, गिर जाफरमध्ये. सध्या दूध आहे दादा हिला? चार चार लिटर टाइमला दूध आहे. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. राम राम.
बरोबर अमर भाई.
काही नाही.
चालते. हिचे काय सांगाले?
खरा असल्यावर तवा देऊन टाक. त्याची एक पाच,
हिचे पलीकडीचे
त्याची एक पंधरा.
एक पंधरा. हे मुरा आहे, हे तेही मुराच आहे.
हो,
आज म्हशी कमी झाल्या
हे चौद्यामध्ये इतका टायमात लागत नाही हो.
होय अमर खान, म्हशी कमी आल्या.
हा, काल इकल्या ना काय
बर बर. हिचे काय सांगितले ह्या मुराचे? होय, तिसऱ्या हा पंच्याण्णव हजार सांगायला.
त्याची पंच्याण्णव पंच्याण्णव.
ते किती किती महिन्याच्या गाभण्यात हे तीन, हे तीन
पाचशे एक, पाचशे एक, ते बी पाच पाचशेच आहे.
पाच पाच महिन्याच्या गाभण्या आहेत मित्रांनो. बघून घ्यायचे रेट दाखवले. या जाफराचे काय सांगितले?
पाच पाच. त्याची एक पंधरा पंधरा पाच महिन्याची.
एक पंधरा. किती महिन्याच्या? पाच महिन्याची. पलीकडे पाचशेच आहे.
ती बी पाचशेच आहे.
बघून घ्या, पाठीमागून म्हशी दाखवतो मित्रांनो, बघून घ्या. सर्व पाच पाच महिन्याच्या गाभण्या म्हशी आहेत, फक्त पलीकडे एक. बघून घ्या मित्रांनो, शेपूट गोंडा वगैरे पांढरा आहे म्हशीचा. सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव तेवीस सदोतीस त्र्याहत्तर बावन्न.
नव्याण्णव तेवीस सदतीस त्र्याहत्तर बावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार, हा कमी रमी करणार.
बिंदास जमवून देऊ.
ठीक आहे. कोण्या गावची होय भया म्हैस? कलंबरची होय. किती वेळ वेताला गाभण आहे आता? तिसऱ्या वेताला गाभण आहे मित्रांनो, बघून घ्या. जापर आहे. किती महिन्याची लागलेली आहे? गाभण आहे, मी म्हणलो लागलेली आहे का की आठ दिवसात खाली होणारी म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. काय सांगितली किंमत? एक लाख चाळीस हजार रुपये सांगितले. दुधाची काय गॅरंटी? पार्टी आणली होती आपण, आता काय देईल ते देईल दूध. एक लाख चाळीस हजार रुपये सांगाले. तिसऱ्या वेताला आहे म्हणाले. जापर बघून घ्या मित्रांनो. सध्या कशाच गॅरंटी देणार? अंगात सडाची? आ बर, सांगा मोबाईल नंबर.
अंगाची सडाची. त्र्याण्णव एकोणसाठ डबल झिरो पंचेचाळीस छप्पन.
त्र्याण्णव एकोणसाठ डबल झिरो पंचेचाळीस छप्पन. बघून घ्या मित्रांनो, म्हशीचे पोझिशन वगैरे कशा पद्धतीनं आहे. किती दिवस राहिलेत म्हणल्या? आठ दिवस राहिलेत. बघून घ्या क्वालिटी वगैरेची. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार की.
बोला.
मामा आज किती म्हशी आहेत?
अठरा अठरा हो.
अठरा लागण म्हशी आता. सगळ्यात जास्त मुरा म्हशी आता, दोन चार जापर आहात.
मुरा मुरा आता हे जोडा झाला मोरा साहेब, एक लाख पंचावन्न हजारला तपासून हे दोही
हा हा हो, बघून घ्या मित्रांनो. या ठिकाणी यांच्याकडं पंधरा म्हशी हातात लागलेल्या, अठरा अठरा म्हशी आणि पाच वगारी.
अठरा अठरा.
जापर पारडे हातात पाच आणि अठरा म्हशी हात. मग आता हे सांगा एक एकूण.
बोला डॉक्टरला बोलवा ना.
इकडे की ते पलीकड्याकडेची किती महिन्यात लागलेली आहे?
बोला मग. हिचे ही सहा सहा
सहा महिन्यात लागलेली. रेट पंच्याण्णव हजार रुपये सांगायले मित्रांनो, बघून घ्या.
पंच्याण्णव हजार.
ही दिली केवढ्याला?
ही दिली बहात्तरला.
बहात्तरला दिली. किती महिन्याची होती?
ही सहा महिन्याची.
सहा महिन्याची होती. हिचं काय सांगितले?
हिचे पासष्ट.
पासष्ट हजार सांगायले. किती महिन्यात लागलेली आहे?
हाय हाय
किती महिन्यात लागलेली आहे पासष्टवाली?
ही साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची. ही
ही सहा सहा महिने, सहा साडेसहा.
सहा महिन्याची लागलेली आहे. हे वासर कोणतीचे होत दोन?
वासरू हिचं एक आहे ना, तिचं एक आहे त्या पलीकडची.
बरं बरं. हि- तिला दूध आहे?
दूध आहे जरा जरा.
बर बर. काय किंमत ठेवली?
हिचे पासष्ट.
तिच्या कासाला रेड आहे मित्रांनो, पासष्ट सांगाले.
हो,
दूध आहे म्हणाले एक टाइम. ते पलीकडेचे काय सांगितले मग?
या वगारीचे हे साडेतीन महिन्याचे वगार.
हा, साडेतीन. काय किंमत?
हिचे बहात्तर हजार.
बहात्तर हजार सांगाले. तिला दूध वगैरे काही नाही?
दूध आहे ना, कमी दिवसाचे आहे, साडेतीन महिने.
बरं बरं बरं.
हे बघा,
तिचे काय सांगाले?
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगाले. ते कपाळाला चंद्री आहे मित्रांनो, मुरामध्ये आहे. किती वेळ?
पाच महिन्याची, पाच पाच.
पाच महिन्याची लागलेली आहे. हे जोडा दिलेला आहे. इकडे यायचं सांगा.
हे साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याचे. काय रेट ठेवला हिचा?
हिचे सत्तर हजार.
सत्तर हजार. पलीकडीचे?
पलीकडीचे हिचे सत्तर.
हा, तिचे सत्तर. तिच्या पलीकडीचे
तिच्या पलीकडीचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. आणि ती चंद्री पलीकडी मुरा
मुराचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती महिन्यात लागलेली आहे?
साडेतीन साडेतीन.
साडेतीन. ही
ही पाचची पाचची.
पाचची. आणि ही किती महिन्यात लागलेली आहे?
ही साडेतीनची.
हिचा रेट
हिचा रेट पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगाले. साडेतीन महिन्यात. दूध आहे का हिला सध्या?
हिला आहे ना दूध, तिला थोडं थोडं दूध आहे.
बरं बरं. हिला पलीकडे. हिचा रेट?
ही साडेचार पाच महिन्याची आहे.
हा, रेट पंच्याऐंशी हजार रुपये सांगाले.
हिचे पंच्याऐंशी.
बघून घ्या. याच्या पारड्याचे दावून घेऊत मित्रांनो.
हे बघा ना, बघा
मामा वगैरे काय सांगितले?
या दो जोडीचे,
हा,
या जोडीचे बावन्न हजार.
बावन्न हजार रुपये सांगाले. दो जापर पारड्या हात मित्रांनो, बघून घ्या. जोड्यामध्ये बावन्न हजार. आणि ह्या जोड्यात हे मुरा आहे का एक?
या या जोड्याचे पन्नास.
पन्नास हजार रुपये सांगाले. ती सिंगल
ते सिंगल त्याचे बावीस.
बावीस हजार रुपये सांगाले. ते पलीकडे म्हैस.
तिचे ती पार्टी आहे बघा, तिला बघा रे कसला.
हा मामा किमतीला जमून देणार की?
तिला दोन अडीच दोन अडीच दूध आहे मोरे. हा बिलकुल देणार बिलकुल.
जरा किमती वगैरे मध्ये जास्त वाटायला आता.
काही नाही हो, जातीच्या वगैरे येत ना त्या.
बरं, कमी रमी करून देणार. जास्त चांगलं सांगू द्या, सांगावंच लागते.
बिलकुल बिलकुल बिलकुल. हो
चांगल्याशिवाय कसं इकल.
हो.
हा मामा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
शंभर टक्के शंभर टक्के.
चालते, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, याच्या म्हशीचं सगळं दावण यायची. सतरा अठरा म्हशी आहेत याच्याकडं आज.
पुन्हा आणि.